हॅलो एव्हरीवन, जगात भारी अशी ही पिठलं भाकरीची रेसिपी आज आपण बनवतोय. महाराष्ट्रात आवर्जून केली जाणारी, संपूर्ण गावरान पद्धतीने गावाकडे बनवली जाणारी झणझणीत ठेच्याची पिठलं भाकरीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर Priyanka's Kitchan Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे डेलीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला रेसिपीला छानशा सुरुवात करूयात. गावाकडच्या गावरान पद्धतीने बनवतोय पिठलं भाकरी. त्यासाठी 7-8 मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मीठ टाकून हा ठेचा खलबत्त्यामध्ये बारीक असा तुम्हाला कुटून घ्यायचा आहे. आणि एकदम ठेच्याची पिठलं भाकरी खाण्याची मज्जाच वेगळी. खरंच हो, ही पिठलं भाकरीसारखी सुख कुठेच भेटणार नाही बरं का तुम्हाला, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सर्वात फेमस म्हणजे पिठलं भाकरी मानली जाते आणि गावाकडे तर गावरान पद्धतीने ही आवर्जून केली जाते. तर त्यांचं जे भाजीला वगैरे काही नसेल ना तर पिठलं भाकरीचा बेत आमच्याकडे पण गावाकडे असतो बरं का. आता बनवण्यासाठी ठेचा तर कुटून घेतला आहे आपण. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि त्यामध्ये तेल तापल्याच्या नंतर जिरे मोहरी टाकून घेतली. आता जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आहे बरं का ही. आणि नंतर जिरे मोहरी छान तडतडून झाली की त्यामध्ये आपल्याला अगदी बारीक चिरून एक कांदा आपल्याला मीडियम साईजचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता कांदा ब्राउनिश कलर येईपर्यंत हलवत राहायचा. आता हलवत राहता राहता माझ्याकडनं एक चूक झाली बरं का, इकडं तिकडं पण ह्या गॅस बघू देत नाही. गॅस थोडा फुल झाला ना की मग असं काहीतरी वांदे होऊन बसतात. आता थोडासा कांदा करपला बरं का, पण चला काही हरकत नाही, पण व्यवस्थित पिठलं भाकरी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. आता त्यासाठी इथे खलबत्त्यामध्ये छान असा ठेचा कुटून घेतला होता की नाही आपला मिरचीचा, तो टाकून घेतला आणि छान प्रकारे ह्या ठेच्याला हलवून घेतला. आता करपलेलं पण नाही काही नाही, व्यवस्थित आता होऊन जाते पिठलं. आता छान प्रकारे याला हलवून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी अर्धा चमचा इथे हळद टाकायची आहे. आता हळद टाकून घेतलेली आहे. आता हळदीला या ठेच्यामध्ये संपूर्ण अशी मिक्स होईल आणि कलर पण छान येईल असं इथपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी हळदीला पण हलवून घेतलं. आता त्यामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये जेवढ्या माणसांची तुम्हाला पिठलं भाकरी बनवायची ना तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी टाका. आता इथं मला फक्त 2 माणसांचं पिठलं बनवायचं आहे, त्यामुळे मी इथे 1 ग्लासाचाच वापर केलेला आहे. आता छानपैकी पाणी टाकून घेतलं आणि हलवून घेतलं छान मस्त असं. आता आपण हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचं पिठलं बनवतोय. त्यासाठी इथे मी प्लेटामध्ये डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं त्याला फेटून घेते आहे. आणि फेटलं ना की एकदम गाठी राहत नाहीत आणि पिठलं पण खायला एकदम सॉफ्ट सॉफ्ट आणि मऊ मऊ होतं. तर गाठी अजिबात राहत नाही. गाठी लागली ना की व्यवस्थित पिटळ पिटळ लागतं ना ते पिठलं, मग त्यामुळे गाठी एकदम व्यवस्थित फोडा. बघा छान प्रकारे गाठी फुटल्या गेल्यात माझ्या आता. आणि यामध्ये आता उकळी आलेली आहे, त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. शेंगदाण्याचं कूट नक्की आवर्जून ॲड करा, म्हणजे पिठलं भाकरीची चवच वेगळी लागते बरं का.
आता छानपैकी फेटून घेतलेलं आपण डाळीचं पीठ यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान असं डबल याला फेटून घेणार आहोत, कारण एकजीव करून घ्यायचं आहे. आता फेटत फेटत छानपैकी फेटून जातात आहे आणि एकदम व्यवस्थित लागतं बरं का हे पिठलं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा बरं का. हे गावाकडे झणझणीत ठेच्याचं बनवलं जातं, आमच्या गावाकडे तर स्पेशली बनवलं जातं. तुमच्याकडे ही पिठलं कसं बनवलं जातं मला कमेंट करून नक्की कळवा. आता छान प्रकारे हे पिठलं मी फेटून घेतलेलं आहे. तर पाहू शकता असे बुडबुडे येईपर्यंत हे पिठलंचं फेटत राहायचं आहे याला. बघा किती मस्त असं फेटलं गेलं की नाही, तुम्हाला एकतरी गाठ दिसते का यामध्ये? तर छान प्रकारे बुडबुडे येईपर्यंत मी हलवून घेतलं. मस्तपैकी आपलं पिठलं रेडी आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय नक्की करून बघा. तर बघा वरून छानपैकी कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी झणझणीत ठेच्याचं पिठलं भाकरी गावरान पद्धतीने रेडी आहे. आता त्याच प्रकारे मी इथे मस्तपैकी ज्वारीची मस्तपैकी फुगलेली भाकरी केली आणि त्याबरोबर मस्त असा ताव मारला पिठलं भाकरीबरोबर. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चला भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीसोबत. Bye bye.